एक वस्तू तुमच्या जवळ ठेवा आणि फक्त तीन तासांत चमत्कार पहा. लोक भेटण्यासाठी तळमळतील, बोलण्यासाठी तडफडतील, न बोलणारी लोक तुमच्या मागे पुढे फिरायला लागतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लोकांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी, आपल्याकडे असणारी जी अट्रॅक्शन पॉवर आहे ती इन्क्रीज करण्यासाठी, समाजातील प्रत्येक व्यक्तीला आपल्याकडे ओढण्यासाठी, ज्या ज्या लोकांनी तुम्हाला त्रास दिलेला आहे त्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या आयुष्यात त्यांचं स्थान करण्यासाठी, ज्या लोकांनी तुमचा विश्वासघात केलेला आहे त्या प्रत्येक व्यक्तीला त्याची जागा दाखवण्यासाठी फक्त ही एक वस्तू तुमच्या जवळ ठेवा आणि या वस्तूचा होणारा चमत्कार पहा. बऱ्याच वेळा असं होतं की ऑफिसच्या ठिकाणी अपमान सहन करावा लागतो. बा बॉस जो आहे तो सतत आपल्याला घालून पाडून बोलत असतो. बऱ्याच वेळा घरातल्या घरात अशा गोष्टी घडतात, सासू सासरे यांचा सतत आपल्याला अपमान सहन करावा लागतो, पती मान देत नाही, समाजात किंमत मिळत नाही आणि या सगळ्या गोष्टी सहन करून आपण डिप्रेशनमध्ये जातो. बघा, आता डिप्रेशन सोडा, विचार सोडा आणि या उपायाला किंवा या सेवेला सुरुवात करा, कारण हा एक उपाय तुमच्या आयुष्यात एक संयोग घडून आणेल, हा एक उपाय तुमच्या जीवनात एक चमत्कार घडवून आणेल. याने लोक तुमच्याकडे अट्रॅक्ट होतील, लोक तुमच्याकडे आकर्षित होतील आणि त्याचबरोबर तुमच्याकडे असणारी जी अट्रॅक्शन पॉवर आहे ती इन्क्रीज होईल. सगळ्यांना असं वाटत असतं की मी समाजात फिरत असताना लोकांनी माझं कौतुक करावं, लोकांनी माझ्याकडे ओढलं जावं, लोक माझ्याकडे आकर्षित व्हावी, लोकांनी माझ्याकडे सल्ले मागायला यावं. पण बऱ्याच वेळा असं घडत नाही, कारण बऱ्याच वेळा आपले काही ग्रह अस्थिर असतात, बऱ्याच वेळा आपले नशीब आपल्याला साथ देत नसतात. अशा काही गोष्टी जीवनात घडत असतात ना की आपल्या आपल्याला जे हवं आहे ते होतच नाही आणि त्याच्या उलट होत जातं. पण ही एक वस्तू तुम्ही तुमच्याजवळ ठेवायला सुरुवात केल्याने तुम्हाला जे हवं आहे ते होत जाईल, लोक आकर्षित व्हायला लागतील, ग्रह स्थिर होतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये दुरावलेला प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळ येईल. उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला काय करायचंय, तर हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला कुठल्याही गुरुवारपासून सुरू करायचा आहे. कुठलाही गुरुवार, शुक्ल पक्षातील गुरुवार असो किंवा कृष्ण पक्षातील गुरुवार असो, ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्याच्यानंतर त्या त्याच्या पुढचा जो कुठला गुरुवार येईल त्या गुरुवारपासून या उपायाची सुरुवात करायची आहे. तुमचं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर एक सुंदर स्वच्छ तुपाचा दिवा लावायचा आहे. बाजूला एक उदबत्ती लावायची आहे. बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे. देवघराच्या समोर थोडीशी साखर किंवा गोडाचं जे काही असेल ते ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर या उपायाची सुरुवात करायची आहे. यासाठी लागणारी जी गोष्ट आहे ती म्हणजे वेलदोडा, ज्याला इलायची किंवा वेलची असं म्हणतो. सात वेलदोडे घ्यायचे, मोजून सात. हा वेलदोडा जो आहे तो काळा असला तर उत्तम, ज्याला मसाला वेलदोडा असं म्हणतो. हा मसाला वेलदोडा घ्या, नसेल तर हिरव्या रंगाचा जो असतो तो घेतला तरीही चालेल. बरोबर सात वेलदोडे घ्यायचे आहेत आणि त्याच्यासोबत तुम्हाला लाल रंगाचं एक छोटंसं फडकं घ्यायचं आहे. देवघराच्या समोर जिथे बसलेल्या आहात तिथेच हे जे लाल रंगाचं फडकं आहे ते ठेवायचं आहे. एक तुम्हाला वेलदोडा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. उजव्या हातामध्ये घेऊन त्याच्यावरती हा डावा हात ठेवायचा आहे आणि हातामध्ये असा हा वेलदोडा तुम्हाला धरायचा आहे. तुमची जी इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होण्यासाठी ती ती जी काही इच्छा असेल किंवा जे काही मार्गी लागायचं असेल किंवा कोणाला आकर्षित करायचं असेल, कुणालाही तुमच्या आयुष्यात ते स्थान द्यायचं असेल किंवा तुमचा पती तुम्हाला सोडून गेलेला असेल त्याला पुन्हा परत आणायचं असेल, सासूने आपल्या घरामध्ये आपल्याला किंमत द्यावी असं वाटत असेल, समाजात नावलौकिक मिळवायचं असेल, बॉसची बॉसगिरी कुठेतरी थांबून बॉसचा बॉस आणि तुमचा व्यवस्थित होण्यासाठी असेल, तर तुमची जी पण इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला त्या वेलदोड्यामध्ये तिथे व्यक्त करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अकरा वेळा आता जो मंत्र सांगतेय तो मंत्र म्हणायचा आहे. मंत्र आहे ओम ह्रीम श्रीम ओम ह्रीम श्रीम गुरुम गुरुम वश वश स्वाहा. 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 ठीक आहे, मला वाटते हा मंत्र व्यवस्थित कळला असेल. हा मंत्र म्हणून तो वेलदोडा त्या कापडावर ठेवायचा, पुन्हा दुसरा वेलदोडा, पुन्हा इच्छा व्यक्त करायची, तो जो कुठली व्यक्ती असेल त्याचं नाव घ्यायचं आणि त्याच्यानंतर पुन्हा जो सांगितलेला मंत्र आहे तो मंत्र म्हणायचा. असे सातही वेलदोडे एक एक करत अभिमंत्रित करायचे आहेत आणि समोर ठेवलेल्या त्या लाल रंगाच्या कापडात ठेवायचे आहेत.
त्याच्यानंतर तुम्हाला त्या कापडाला गाठ मारायची आहे. एक छोटीशी जी पोटली तयार होईल ती पोटली आपल्या हातामध्ये घेऊन तो जो कुठला व्यक्ती तुमच्यापासून दुरावलेला असेल किंवा जी इच्छा तुमची असेल समाजात नावलौकिक मिळवण्यासाठी, बॉसचा त्रास संपण्यासाठी, जे काही असेल ते पूर्ण पॉझिटिव्हिटीने व्यक्त करायचं आहे की माझा नवरा माझ्याकडे परत आलेला आहे, आमचं सगळं चांगलं झालेलं आहे, आता आम्ही व्यवस्थित सुखात आहोत. सासूसाठी केलं असेल तर माझी सासू आता माझ्याशी चांगली वागत आहे, आमचं नातं चांगलं झालेलं आहे आणि आता सगळं काही व्यवस्थित आहे. जर बॉससाठी केलेलं असेल तर माझा बॉस आता मला मान देत आहे, माझी किंमत ठेवत आहे, माझं सगळं काही म्हणजे सगळं माझ्या मनासारखं घडत आहे आणि आता मी माझ्या कामाच्या ठिकाणी खुश आहे. ठीक आहे. विवाहासाठी केला असेल तर माझा विवाह जुळलेला आहे आणि माझं खूप चांगल्या ठिकाणी जे आहे ते लग्न होणार आहे, जे असेल ते पॉझिटिव्हिटीने व्यक्त करायचं या पोटलीला हातात घेऊन. त्याच्यानंतर ही पोटली आपल्या देवघरात अठ्ठेचाळीस तास तरी ठेवायची. ठीक आहे. म्हणजे जवळपास दोन दिवस ही पोटली आपल्या देवघरातच ठेवून द्यायची, कंटिन्यू दोन दिवस. दोन दिवस आपले पूर्ण झाले, अठ्ठेचाळीस तास आपले पूर्ण झाले की त्याच्यानंतर काय करायचं, या पोटलीत असणारा जो वेलदोडा आहे तो एक वेलदोडा काढायचा आणि आपल्या तोंडात टाकायचा. ठीक आहे, आपल्या तोंडात टाकायचं आणि ज्या व्यक्तीशी तुम्ही बोलणार असेल त्या व्यक्तीशी बोलायचं. आता समजा तुम्हाला फेस टू फेस बोलणं शक्य नसेल, फोन करा. अगदी तो व्यक्ती तुम्हाला डोळ्यात पण बघत नसेल तरी या उपायासाठी त्या व्यक्तीला फोन करा. तो शिव्या देईल, भांडेल, ते ऐकून घ्या, पण त्या व्यक्तीशी बोला. जे असेल ते दोन शब्द बोलला तरी खूप आहे. वेलदोडा तोंडात ठेवून फक्त त्या व्यक्तीशी बोलायचं आहे. बोलून झालं की त्याच्यानंतर तो वेलदोडा खाली टाकायचा आहे आणि ती लाळ जी आहे ती गिळायची आहे. लाळ जी आहे ती गिळायची आहे आणि वेलदोडा जो आहे तो तुम्हाला खाली टाकायचा आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. आता हे झालं अठ्ठेचाळीस तासानंतर जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीशी बोलणार असाल. आता सहा वेलदोडे राहतील, ते हे सहा वेलदोडे एका महिन्यात संपवायचे आहेत. कधी चार दिवसात, कधी पाच दिवसात, कधी आठ दिवसात, जसं शक्य त्या व्यक्तीशी कन्व्हर कन्व्हर्सेशन तुमचं करणं होईल तर त्या त्यावेळेस तुम्ही जेव्हा जेव्हा त्या व्यक्तीशी बोलत बोलाल किंवा त्या व्यक्तीशी तुम्ही बोलायला जाल त्या प्रत्येक वेळेस फक्त ते तो वेलदोडा तुम्हाला तोंडात ठेवायचा आहे आणि बोलून झाल्यानंतर तो तो वेलदोडा तुम्हाला बाहेर टाकायचा, फक्त लाळ जी आहे ती तुम्हाला गिळायची आहे. हे सात वेलदोडे संपायच्या आत तुम्हाला याचा लाभ होईल, अनुभव येईल, लांब गेलेला प्रत्येक व्यक्ती जवळ येईल, समाजात किंमत मिळेल, नावलौकिक वाढेल, तुमच्याकडे असणारी अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज होईल. कारण वेलदोडा हा नवग्रहांशी निगडीत आहे. वेलदोडा जो आहे तो आपल्या आपल्या आयुष्यामध्ये अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, लोकांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी वेलदोड्याची रेमेडीज ही अत्यंत प्रभावी आहे. जेव्हा अभिमंत्रित करून जेव्हा जो तुम्हाला मंत्र सांगितलेला हा मंत्र म्हणून तुम्ही हा एक एक वेलदोडा तुमच्या जवळ ठेवाल, तोंडात ठेवून त्या व्यक्तीशी तुम्ही बोलाल, तेव्हा लक्षात घ्या लोकं तुमच्याकडे आकर्षित होतील. ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय कराल तो उपाय शंभर टक्के तुम्हाला कारगर ठरेल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा.